Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
इथं आम्ही ठरले माणसं तीन वाटून घेतले, आल्याला तोटा तिघांनी वाटून घेतला जी येईन ती. मग खाजगी तुमचे होते तर मी तुमचे दिले समजा, आणखीन देतो होत. हा, एकदा तर माझ्या म्हाताऱ्याचा पीक विमा चोरून दिला मी तिकडं. हा, म्हाताऱ्याला वाटलं आता माघारी देईन, मग माघारी देईन, कायच माघारी न फाघारी. म्हाताऱ्याला माहिती याच्या हातात पडले की गेले ती, एक तर मोर्चात गेले नाही तर रास्ता रोखत गेले. हा, त्यामुळे म्हातारं बी पैसे माझ्या हाताला लागून देत नव्हतं लय शेतीचे. हा, कारण शेतीत मला थोडी होती, अर्धी तर मी घातली होती. हा, त्यामुळं ते आम्ही तुमचे दिले समजा, महाराजांनी समजा त्यांचे दिले, आणि मग ते एक त्याचे राहिले होते, काय जे राहिले होते ती, तर ते म्हणला मी देतो, मग ऐकण्यात येते त्या टायमाला. आता बदलू शकते समजा, कारण काय असतं सरकार त्यांच्याकडून झालेलं आहे, सरकार त्यांच्याकडून झालेलं आहे म्हणतोय मी, हो, त्यामुळे ते बदलू शकतात. पण त्यावेळेस ते देतो म्हणले, ते ऐकण्यात ते म्हणले आम्ही एकमेकाचा जीव मिळाला आहे म्हणे आमचा, म्हणजे लग्नाचा नाही, हे असा हाटलावर बसून बसून, कारण ते आयते पैसे येत होते तिथं, खायचं प्यायचं आणि रिटून झोपायचं एवढंच काम होतं, बाकीचे कुठं नाही करायला आम्ही होतो. त्यामुळे ते ठीक आहे म्हणले, आम्ही त्याचे देतो, म्हणलं द्या बुवा त्याचे. मग त्याच जाऊन होते त्यांचे चेक दिले, मग त्यांनी द्यायला पाहिजे का नाही? मग मला गुतायचं काय कारण आहे त्याच्यात, किंवा त्या दुसऱ्या महाराजांना गुतायचं काय कारण आहे त्याच्यात? काहीच नाही ना. बरं तरी ठीक आहे, चला जाऊ दे, तरी द्या माणुसकी म्हणून द्या सोडून, आपण तिघं एकत्र येऊन ते भरू, हरकत नाही. चला जाऊ दे, आता काय करतो, नाहीच आहे भरायला, मी माझं घर देतो लिहून, भरू जाऊन दे, छत्रपतीसाठी घर लिहून द्यायला काय हरकत नाही. हां, दुसऱ्यासाठी मी काय वाईट कार्य केलं नाही, मी काय कुठं काय म्हणतात त्याला डाके टाकले नाहीत, वाईट काम समाजाला कलंक लागन डाग लागन असं काही केलं नाही. छत्रपतीचा इतिहास दाखवलेला आहे आणि त्याच्यात तोटा आलेला आहे, आणि त्याच्यात मला गुतायचं ठरले फडणवीसनी. शेवटी वंश परंपराच आहे त्यांची गुतीनं, परंपराच आहे, वंश परंपराच आहे त्यांचं गुतीनं, ते बरोबर ते कडीला न्यायला लागले. शेवटी मराठा छत्रपती अडचणीतच आला पाहिजे, ही परंपरा आहे, ती परंपरा कधीच खंडित नाही झाली पाहिजे. त्यामुळे आता मला बी गुतवायला लागले समजा, हरकत नाही आहे, काय हरकत नाही, मी जायला तयार आहे, द्यायला तयार आहे. आम्ही तिघं एकत्र येऊन मग कोर्टाने हे तर म्हणायला पाहिजे की नाही, अटक वारंट फाटक वारंट नाही बा, या या तारखे करा, एक वर्ष दोन वर्ष तर तारखे चालते का नाही? का आमचीच लय भारी आहे आणि बाकीचेच भारी नाहीत, बाकीचे फसवणुकीचे केसेच नाही का महाराष्ट्रात? आहेत ना. मग आमच्या एकट्याची तेवढी लय भारी आहे का? हजारो करोड रुपयाचे आहेत, म्हाडाचे आहेत, म्हाडाचे घरं दिले नाहीत म्हणून फसवणुकी म्हाडावाले आले होते मुंबईचे. हा, आणखीन एक सांगायचं राहील तुम्हाला, ते चाळ कोणची आहे मुंबईला? नाही, दुसरी आणखी कामगार पत्राचाळ आणखीन काय म्हणतात, आणखीन एक मोठी आहे नाही हो, ते लय भारी गिरणी कामगार, बरोबर, गिरणी कामगारांचे लोक माझ्याकडे आले होते इथं, युनियन आल्या होत्या त्यांच्या संघटना. ते म्हणले आम्हाला देऊ देऊ म्हणतात, नाही दिलं. त्यांजवळ काही चेक येतं, काही फसवणूक येत का रे बाबा? ती कसं काय आहे ना कोर्टावर? कोर्टाने तर सांगितलं त्यांचा त्यांना हिस्सा द्या, कम नाही दिला. कितीक तरी माड आहे तिथं बिल्डराचं ऐकलं जात. हां, कितीक तरी शिवाजीनगरला, पुण्याला, डेक्कनला काही काही जागा अशा काही काही मंत्र्यांनी हडपिलेल्या आहेत की तिथं सांगितलं जातंय की ते द्या, तरी हे देत नाहीत. तिथं कोर्टाचे निकाल आहेत का रे बाबा? तुम्हाला ते पनवेलचं सांगितलं, तिथं बी ते कोर्टाचा निकाल आहे. त्या माणसाचे पैसे स्वतःचे नोकरीचे, त्याजवळ सगळे टॅक्स कोर्टाने सांगितलं याचे खात्रीशीर पैसे का रे बाबा? त्यात नुसतं आमदार आणि मंत्री आहे म्हणून द्यायनात का त्या बँकेचे? तिथं कसं काय ऍक्टिव्ह होत नाही न्यायालय? आमची कोणची मोठी केस लगी 302 असतात, ठीक आहे बा, लय दिवसाचा फरार आरोपी होता, गाठलाय आता. आमचं काय मोठं आहे बुवा, छत्रपतीचा इतिहास दाखल हां त्याच्यात. आणि बरं मग कोर्टाने असं सांगाल काय हरकत आहे, चला वॉरंट फरंट नाही, चला 1-2 वर्ष केस चालली, आता तुम्ही तिघावर टप्पे पाडून दिले आणि इतक्या वर्षात हे भरा, ठीक आहे भाऊ, एक पटण्यासारखं आहे, भरायचं नसून आम्ही आमची झक मारू, भरू काही बी करू, का करता मग आता पोते उचलू आम्ही आमच्या हमाल्या करू भरू का डायरेक्ट वॉरंट आणि द्या मध्ये टाकून? ही कोणची धमकी आहे रे? टाक बरं मध्ये कसा टाकतो तू ती बघतो मी.